पिकाला खत घालण्यासाठी गेलेल्या चंदगड तालुक्यातील कोवाड इथल्या शेतकऱ्याचा शेतात तुटून पडलेल्या विद्युत तारेचा स्पर्श होऊन जागीच मृत्यू झालाय. बाबू विठोबा वांद्रे असं त्या दुर्दैवी मृत शेतकऱ्याचं नाव आहे. बदलापूर, अकोला आणि कोल्हापूरची घटना ताजी असतानाच नालासोपाऱ्यात 17 वर्षीय मुलीवर दोघांनी सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तुळीज पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. तर राज्यातील महिलांना धोका वाढल्याचे बोलले जाते. बदलापूर इथं दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. मात्र उच्च न्यायालयाने बंद करण्यास मनाई केल्यानं शनिवारी महाविकास आघाडीच्या वतीनं कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात तोंडाला काळ्या फिती बांधून सरकारच्या विरोधात मूक आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूर मार्गावरील अणुस्कुरा घाटात दरड कोसळल्याची घटना घडली. या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाल्याने मार्ग सुरळीत करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न. नाशिकमध्ये पाचव्या इयत्तेत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर खाजगी क्लासमधील शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आरोपी शिक्षकाने या मुलीबरोबर अश्लील चाळे केल्याचा प्रकार घडला असून त्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले असून राज्य सरकारचा शासन आदेश जारी करण्यात आलाय. शाळा व्यवस्थापनाला महत्त्वाचे आदेश देण्यात आले, तर शाळा प्रशासनाला ते आदेश पाळणे बंधनकारक असून शाळांमध्ये CCTV बसवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांनी प्रथमच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलंय. लाडकी बहीण योजनेमुळे मतदान होईलच हे सांगता येणार नाही. ही योजना जास्त काळ चालणार नाही. 2 ते 3 महिन्यात ही योजना बंद होईल असे ते म्हणाले.